चला पुरस्कार घ्या, पुरस्कार घ्या. चला चला फोटो घ्या, फोटो घ्या. चला गाव कारभारी फोटो घ्या. चला ग्रामस्थ फोटो घ्या. चला ग्रामस्थ फोटो घ्या, फोटोवाले छान फोटो घ्या, फोटो घ्या. चला द्वितीय क्रमांक गाव आहे निरगुडसर, आपण तयारीत राहायचंय. विवेक दादा वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आपण या ठिकाणी देतो आहोत. चला फोटोग्राफर फोटो घ्या छान ग्रामस्थांचा. धन्यवाद. शिंगे ग्रामस्थ कृपया आपण आता निरगुडसर ग्रामस्थांना व्यासपीठ उपलब्ध करा. द्वितीय क्रमांक गाव निरगुडसर, ऊस आलेला आहे एकवीस हजार दोनशे त्र्याण्णव पॉईंट चारशे त्र्याऐंशी मेट्रिक टन. बक्षिसाची रक्कम आहे पन्नास हजार रुपये. कृपया आपण व्यासपीठावर यावं. निरगुडसर ग्रामस्थ, चला निरगुडसर ग्रामस्थ व्यासपीठावरती यायचं. हा पुरस्कार आदरणीय विद्याताई पेंडे पाटील, किरणताई वळसे पाटील यांना विनंती करतो निरगुडसर ग्रामस्थांना हा पुरस्कार देऊन आपण या ठिकाणी सन्मानित करावं. विद्याताई बाळासाहेब पेंडे पाटील आणि किरणताई वळसे पाटील यांना विनंती आहे आपण द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार निरगुडसर ग्रामस्थांना प्रदान करावा. विद्याताई बाळासाहेब पेंडे पाटील, किरणताई दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार ग्रामस्थांना दिला जातोय. चला फोटो घ्या, फोटो घ्या, फोटोग्राफर फोटो घ्या. यानंतर तृतीय क्रमांक काठापूर बुद्रुक, ऊस दिलेला आहे वीस हजार सातशे तेरा पॉईंट एकशे दहा मेट्रिक टन. बक्षिसाची रक्कम आहे चाळीस हजार रुपये. निरगुडसर ग्रामस्थांचा सत्कार होतोय, टाळ्यांच्या गजरात आपण हे स्वागत करूया. त्यानंतर तृतीय क्रमांक काठापूर बुद्रुक, ऊस गाळपास आलेला आहे वीस हजार सातशे तेरा पॉईंट एकशे दहा मेट्रिक टन. बक्षिसाची रक्कम आहे चाळीस हजार रुपये. काठापूर बुद्रुक ग्रामस्थांना विनंती व्यासपीठावरती या. चला थोडेसे बाजूला या, ग्रामस्थांना येण्यासाठी जागा द्या. चला रस्त्यावर उभे असणारे कृपया बाजूला या. शेतकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा कौतुक सोहळा इथं पार पडतोय, कृपया गर्दी करू नका, थोडेसे बाजूला या. काठापूर बुद्रुक ग्रामस्थ आपण व्यासपीठावरती या. चला काठापूर ग्रामस्थ व्यासपीठावरती या. रस्त्यात उभे असलेले कृपया थोडं बाजूला या.
चला रस्त्यातले प्लीज बाजूला या. काठापूर बुद्रुक वीस हजार सातशे तेरा पॉईंट एकशे दहा मेट्रिक टन, बक्षिसाची रक्कम चाळीस हजार रुपये. ग्रामस्थ गाव कारभाऱ्यांना विनंती व्यासपीठावरती या. ग्रामस्थांना येण्यासाठी जागा द्या प्लीज. व्यासपीठावरती ग्रामस्थांना जागा द्या. सुषमाताई शिंदे आणि उषाताई कानेरे, त्याचप्रमाणे शुभांगीताई पडवळ यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार दिला जातोय. अ, प्रशासनाला विनंती आहे, ज्यांना पुरस्कार दिला जाणार आहे संबंधित ग्रामस्थ आणि फक्त पुरस्कारार्थांनाच वरती सोडा. प्रशासनाला विनंती आहे, ज्यांना पुरस्कार दिला जातोय संबंधित ते ग्रामस्थ किंवा शेतकरी पुरस्कारार्थी यांनाच व्यासपीठावरती जागा द्या. काठापूर बुद्रुक.